नमस्कार मैत्रिणींनो, Kitchen Queen Recipes मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण थापी वडी कशी बनवायची ते पाहणार आहोत. प्रत्येक भागात जर तुम्ही गेला तर त्याची नावं वेगवेगळी आहेत. कोण पाटवडी म्हणतो, कोण थापी वडी म्हणतं, besan vadi, नागपूरची स्पेशल पाटवडी रस्सा, असे वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळी त्याची नावं आहेत. परंतु महाराष्ट्राची फेमस ही थापी वडी कशी बनवायची ते आपण आज पाहूया. ही थापी वडी जुन्या पद्धतीनं, पारंपरिक पद्धतीनं आपण बनवणार आहोत. आता कसं होतं, त्या पिठाच्या गुट्या होतात म्हणून तुम्ही पाण्यामध्ये पहिल्यांदाच पीठ भिजवून घेता. तसं न करता पीठ वैरून आपल्याला ही थापी वडी बनवायची आहे. गुट्या वगैरे काही होत नाहीत आणि ती अशा पद्धतीने बनवलेली पाटवडी किंवा थापी वडी चवीला अप्रतिम लागते. तुम्ही ह्या पद्धतीनं एकदा नक्की बनवून बघा. 15 ते 20 वर्षापूर्वी आमच्या भागामध्ये एक प्रथा होती. मुलगी सासरी चालली असेल किंवा सासरहून माहेरी चालली असेल तर चपातीबरोबर ही थापी वडी बनवून दिली जायची. परंतु अजूनही चव तशीच्या तशी आहे. जिभेवर रेंगाळणारी अशी ह्याची चव आहे. बनवण्याची पद्धत जुनी पारंपरिक जरी असली तर चव अप्रतिम आहे. तुम्ही या पद्धतीने एकदा नक्की बनवून बघा. एकदा जर तुम्ही ह्या पद्धतीने जर बनवली तर नेहमी तुम्ही पाटवडी किंवा थापी वडी अशा पद्धतीनेच बनवणार. चला तर मग recipe ला सुरुवात करूया. थापी वडी आपल्याला झणझणीत करायची आहे म्हणून 2 मिरच्या, ह्या मिरच्या तिखट आहेत, 2 मिरच्या मी कट करून घेतलेल्या आहेत आणि लसणाच्या 10 ते 12 पाकळ्या सोलून घेतलेल्या आहेत. भरपूर अशी कोथिंबीर घेतलेली आहे. वडी तुमची थापी वडी असू द्या किंवा तुमची अळूवडी असू द्या, कोथिंबीर भरपूर वापरायची. या सर्वांचं आपल्याला वाटण करून घ्यायचं आहे. तुम्ही खलबत्ता जर असेल तर खलबत्त्यातही छान असं मोठं मोठं कुटून घेऊ शकता. परत मी मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं मिक्सरमध्ये फिरवून घेणार आहे. लसूण, कोथिंबीर आणि हिरवी मिरचीचं थोडंसं वाटण करून घेतलं आणि थोडंसं मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी घातलेलं आहे. हेच पाणी आपण फोडणीसाठी वापरणार आहे. गॅसवरती कढई ठेवलेली आहे गरम करण्यासाठी. कढई शक्यतो जाडबुडाची घ्यायची, पण माझ्याकडे जाडबुडाची कढई नव्हती. त्यामध्ये 2 चमचे तेल घातलं, जिरे, मोहरी, कढीपत्ता त्यामध्ये घातला आणि आपण जे वाटण करून घेतलेलं ते तेलामध्ये परतून घेतलं. थोडंसं सुकं खोबरं मी 2 चमचे त्यामध्ये घातलं, हळद त्यामध्ये 1 चमचा घातलेली आहे आणि छान असं परतून घेतलं. 1 चमचा त्यामध्ये तीळ घातला आणि थोडंसं परतून घेतल्यानंतर त्यामध्ये साधारणतः 1.5 ग्लास पाणी घातलेलं आहे. चवीनुसार मीठ घातलं आणि छान अशी उकळी येऊ दिली. एक मोठी वाटी डाळीचं पीठ चाळून घेतलेलं आहे आणि तो उकळी आल्यानंतर गॅसची फ्लेम आपल्याला लो ठेवायची आहे आणि थोडं थोडं पीठ यामध्ये वैरून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने हलवत राहायचं आहे. छान असं मिक्स करून आपल्याला घ्यायचं आहे. एकदम सगळं पीठ घातलं तर पिठाच्या गाठी होतील, त्यामुळे थोडं थोडं पीठ घालून त्यामध्ये असं मिक्स करत राहिलं तर गाठी शक्यतो होत नाहीत.
आणि थोड्याफार जर आपल्याला वाटलं त्यामध्ये गुठळ्या झालेल्या आहेत, छान एकसारखं मिक्स करून घेतलं तर त्या गुठळ्या पण फुटतात आणि शक्यतो अशा पद्धतीने बनवलेली थापी वडी चवीला पण छान लागते. मिश्रण थोडंसं घट्टसर होईपर्यंत थोडं थोडं त्यामध्ये पीठ घालायचं. तुम्ही ते पाहू शकता, थोडं थोडं मी पीठ मिक्स करत राहिलेली आहे आणि आता आपल्याला एवढंच पीठ मिक्स करायचं आहे आणि झाकण ठेवून मंद गॅसवरती छान अशी वाफ द्यायची आहे. 1 मिनटं झाल्यानंतर मी छान असं झाकण काढून आणखी परतून घेतलेलं आहे, थोडंसं मिक्स करून घेतलेलं आहे. त्याचा छान असा मिश्रणाचा गोळा झाला की समजायचं पीठ छान असं शिजलेलं आहे. पीठ शिजलेलं आहे, परंतु आणखी 1 मिनिटासाठी छान अशी मी वाफ देणार आहे. थोडंसं मिक्स केलं आणि झाकण ठेवून मंद गॅसवरती मी आणखी थोड्या वेळासाठी वाफ दिली. इथे आता गॅस बंद केलेला आहे. आपण या मिश्रणाच्या वड्या थापून घ्यायच्या आहेत. ज्या प्लेटमध्ये तुम्ही वड्या थापणार आहे त्या प्लेटला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि थोडंसं गरम आहे मिश्रण तोपर्यंतच त्या प्लेटवरती छान असं पसरून घ्यायचं आहे. हाताला थोडंसं पाणी किंवा थोडंसं तेल लावू शकता तुम्ही आणि एकसारखं छान असं थापून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. मिश्रण थोडंसं गरम आहे तोपर्यंत आपल्याला छान असं थापता येतं आणि ते व्यवस्थितरित्या सेट होतं. मग वड्या तुम्ही कापल्यानंतर तुटत नाहीत किंवा त्याचे तुकडे पडत नाहीत. थोडासा मी तेलाचा हात लावलेला आहे आणि छान असं थापून घेणार आहे. वरून तुम्ही थोडंसं तीळही लावू शकता किंवा ओलं खोबरं थोडंसं किसून त्यावरती घालू शकता आणि स्वच्छ धुवून बारीक कट करून घेतलेली थोडीशी त्यामध्ये वरून कोथिंबीर घालायची. तुम्ही ते पाहू शकता, एका प्लेटमध्ये मिश्रण छान असं मी थापून घेतलेलं आहे. जास्त प्रमाणात असेल तर 2 प्लेटमध्ये तुम्ही थापून घेऊ शकता. वड्या जास्त जाडसरही बनवायच्या नाही, जास्त पातळही बनवायच्या नाहीत. थोडंसं मी खोबरं किसून त्यावरती घातलेलं आहे, कोथिंबीर घातलेली आहे आणि थोडंसं मिश्रण थंड झाल्यानंतर त्याच्या वड्या पाडून घेणार आहे. मग तो वड्या तुम्हाला हव्या त्या लहान मोठ्या आकारामध्ये कट करून घेऊ शकता. वड्याचे काप बनवून झाल्यानंतर तुम्ही ते पाहू शकता, खूप छान अशा वड्या पडलेल्या आहेत. ह्या वड्या तुटत नाहीत आणि सर्व एकसारख्या छान अशा पडतात आणि सुगंध इतका दरवळतो की खमंग अशी ही वडी खूप छान चवीला लागते. वड्या एका प्लेटमध्ये मी काढून घेणार आहे. ह्या वड्या खाण्यासाठी तयार आहेत. मग तुम्ही चपातीबरोबरही खाऊ शकता किंवा याचा पाटवडी रस्साही बनवून त्यामध्ये तुम्ही घालू शकता. जेवताना तोंडी लावण्यासाठी ह्या वड्या आम्ही अशाच खातो. तुम्ही रस्सा जर बनवत असाल तर पाटवडीचा रस्सा बनवून त्याच्यासोबतही खाऊ शकता. चवीला भन्नाट लागतात किंवा अशा कोरड्याही एक दोन खाल्ल्या तरी खूप छान लागतात. थापी वडीची ही recipe कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. अशाच नवनवीन recipe पाहण्यासाठी Kitchen Queen Recipes या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.